नमस्कार. आदिशक्ती गुरुकुलमध्ये मी ज्योतिषाचार्य चारुशीला कांबळे मी आपले खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि अंक म्हणजे नवरत्न कसे आहेत ते आपण आता या ठिकाणी समजून घेत आहोत की जर आपल्याला नवरत्नांचा वापर करणं शक्य नसेल तर नक्कीच तुम्ही या अंकांचा वापर करा आणि अत्यंत चांगले परिणाम तुमच्या जीवनामध्ये मिळवा. आणि हे नवरत्न म्हणजेच हे अंक जर तुमच्या जन्मतारखेमध्ये नसतील तर तुम्ही नक्कीच या अंकांचा वापर तुमच्या मोबाईल नंबरमध्ये तुम्ही करा, परंतु त्याआधी संपूर्ण माहिती मिळवा अशी विनंती मी तुम्हाला करते. त्याचप्रमाणे सर्वांना मनापासून विनंती आहे की सर्वांनी माझे या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन पुढचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर बघा, नक्कीच सर्वांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण एक ते पाच अंकांपर्यंतची माहिती याआधी घेतलेली आहे आणि आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे शुक्र म्हणजेच सहा या अंकाबद्दलची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर सहा या अंकामुळे आपल्या जीवनात काय घडतं म्हणजेच काय की तुमची जन्मतारीख जर सहा असेल, पंधरा असेल किंवा चोवीस ही जर का तुमची जन्मतारीख असेल तर तुम्ही हे असे आहात. याचं कारण काय तर सहा या अंकावर शुक्र या ग्रहाचा प्रभाव असतो की शुक्राचे जे जे परिणाम आहेत किंवा शुक्रामुळे ज्या ज्या गोष्टी आपल्याला जीवनामध्ये मिळतात त्या सर्व गोष्टी सहा या अंकामुळे सुद्धा मिळतात. म्हणजेच काय, सहा आणि शुक्र ह्या दोन्हीचे परिणाम सारखेच असतात. आणि जर का रत्नशास्त्राच्या दृष्टिकोनातून विचार केला तर हिरा या रत्नाचे परिणाम सुद्धा असेच मिळतात. परंतु हिरा हे रत्न अत्यंत महाग आहे, जर का ते शक्य असेल त्यांनी वापरा, परंतु ज्यांना ते शक्य नाही त्यांनी मात्र सहा या अंकाचा वापर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही करू शकता. आणि तो कसा करायचा, त्यामुळे तुम्हाला कोणते फायदे होणार आहेत ते आपण पाहूया. तर बघा की सहा म्हणजे शुक्र आहे. आपण शुक्र कसा असतो ते पाहूया. तर बघा, आकाशातील शुक्र जरी तुम्ही स्वतः ज्योतिषी असाल किंवा नसाल तरी सुद्धा आपल्याला आकाशातील ग्रह कोणते आहेत, त्याचे कोणते परिणाम होतात हे आपल्याला माहित आहे. त्याचप्रमाणे आकाशातील शुक्र तारा याबद्दलच्या गाण याबद्दलची गाणी आपण अनेक वेळा ऐकतो की अगदी शुक्र म्हणजे प्रेम आणि प्रेमाशी संबंधित गाणी ही या शुक्र ताऱ्यामुळे निर्माण झाली आहेत की रात्रीची छान रात्रीची वेळ आहे, निवांत असा वेळ आहे, त्यावेळेस हे मित्रमैत्रिणी असतील किंवा पतीपत्नी असतील आणि ते अत्यंत छा शांतपणे एकमेकांकडे प्रेमाने बघतायत, अशा पद्धतीचं सहाचं वर्णन करायला पाहिजे. किंवा आपण म्हणतो बघा ते गाणं, शुक्र तारा मंदवारा, हे जे सुधीर फडके यांनी गाय गायलेलं जे गाणं आहे, तर त्या त्यामध्ये कसं वर्णन केलेलं आहे की ते शुक्र तारा जर का आकाशात उगवला तर त्यावेळेस आपोआपच रात्रीची वेळ असते की मध्यरात्री तीन वाजता उगवणारा असा हा शुक्र तारा आहे की त्यावेळेस संपू सगळीकडे अंधार असतो, लखलखत असतात त्या चंद्र आणि चांदण्या आणि ही शुक्राची चांदणी सगळ्यात जास्त तेजस्वी आणि अत्यंत सुंदर दिसणारी, नाजूक आणि गुलाबी रंगाची अशी ही शुक्राची चांदणी असते. आकाशामध्ये शुक्र हा असा दिसतो, प्रकाशमान आणि तरीही नाजूक आणि सुंदर आणि अत्यंत सगळ्यांना आकर्षून घेणारा असा हा शुक्र असतो. आणि तेच परिणाम आपल्या या सहा या अंकावर होत असतात किंवा ज्या ज्या व्यक्तींची जन्मतारखेमध्ये सहा, पंधरा आणि चोवीस हे अंक आहेत किंवा ज्यांच्या जन्मतारखेची संपूर्ण जन्मतारखेची बेरीज जर का सहा येत असेल किंवा फक्त जन्मतारीख जरी सहा असेल तरी सुद्धा तुम्हाला शुक्राचे हे परिणाम पाहायला मिळतात. मग कसा आहे शुक्र? तर शुक्र म्हणजे कला, शुक्र म्हणजे कला, शुक्र म्हणजे आनंद, शुक्र म्हणजे प्रेम, शुक्र म्हणजे पैसा आणि शुक्र म्हणजे दैनंदिन जीवन. की पती पत्नीमधलं किंवा मित्रमैत्रिणींमध्ये असलेलं प्रेम हे शुक्रामुळे मिळतं. या व्यक्तीला भरपूर मित्रमैत्रिणी असतात, भरपूर बोलायला आवडतं, या व्यक्तीच्या अंगामध्ये कुठली ना कुठली तरी कला असते की कला मग त्यामध्ये अगदी छोटीशी जरी कला असली की रांगोळी काढणे ही सुद्धा एक कला आहे, चित्र काढणे किंवा मग शिवणकाम करणे, पार्लर मध्ये मध्ये असणाऱ्या अनेक लेडीज ज्या असतात त्यांना त्यांच्या हातामध्ये कला असते. नाटक, सिनेमा, यूट्यूब यूट्यूब सुद्धा हे एक कलेचंच माध्यम आहे आणि त्यामुळे ह्या व्यक्तींच्या मोबाईल नंबरमध्ये किंवा जन्मतारखेमध्ये सहा हा अंक असतो. माझ्या मोबाईल नंबरमध्ये सहा अंक मी दोन वेळा घेतलेला आहे आणि त्यामुळे मी सुद्धा इथे यूट्यूबला आलेली आहे. तर एकूणच सहा म्हणजे संपूर्ण जीवनाचं सार आहे. माणसाला जीवनामध्ये काही नसलं तरी चालतं, परंतु या व्यक्तीला एक पैसा, आपुलकी, प्रेम या सगळ्या गोष्टी हव्या असतात. हे प्रत्येकाला हवंय. फक्त सहालाच हवंय किंवा फक्त शुक्राच्या व्यक्तींना हवंय, सहाच्या व्यक्तींना हवंय असं नाही. प्रत्येकालाच हे हवं आहे, परंतु ते मिळतं कुणाकुणाला? तर ज्यांच्या जन ज्यांची जन्मतारीख सहा पंधरा चोवीस आहे त्यांना प्रेम, आनंद, समाधान, पैसा सगळं त्यांना मिळतं. या व्यक्ती बँकेत काम करतात किंवा मग या शेअर मार्केटमध्ये सुद्धा काम करू शकतात. आणि या व्यक्ती नेहमीच त्यांच्या हातामध्ये छान आणि सुंदर अशी एक कला या व्यक्तींच्या हाती असते आणि त्यामुळेच या व्यक्ती सगळ्यांना हव्या हव्याशा वाटतात. एक आकर्षक असं या व्यक्ती असतात आणि नेहमीच संध्याकाळी बाहेर जाणं, फिरायला जाणं, सिनेमाला जाणं, नाटक सिनेमाला जाणं, रात्रीच्या अंधारामध्ये अगदी चमकून उठणं, अशा प्रकारचं नाटक सिनेमाप्रमाणेच या व्यक्तींना गायन आणि वादन किंवा नृत्य करायला सुद्धा यांना आवडतं. तर अशा या व्यक्ती का बरं आवडणार नाहीत? प्रत्येकाला या व्यक्ती आवडतातच किंवा हे गुण आपल्यामध्ये सुद्धा असावेत असं प्रत्येकालाच वाटतं. हा, प्रत्येकाच्या जन्मतारखेमध्ये सहा असेल असं सांगता येत नाही, परंतु हे सगळं तुम्हाला हवं आहे ना, तर मग तुम्ही सुद्धा तुमच्या मोबाईल नंबरमध्ये सहा हा अंक नक्कीच घ्या. किंवा जर तुम्हाला ते शक्य नसेल तर पासवर्ड नावाचा एक प्रकार असतो आणि त्या पासवर्डमध्ये सुद्धा तुम्ही सहा अंक घेऊ शकता. काय आहे पासवर्ड, काय आहे मोबाईल नंबर बदलणे म्हणजे नेमकं काय, ह्याबद्दल आपण पुढे जाऊन बघूया. आत्ता मात्र या ठिकाणी मी थांबते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.